नमस्कार, हे आहे Maharashtra Sandhya न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार. अर्जुन रावराणे विद्यालय वैभववाडी, जिल्हा सिंधुदुर्ग या विद्यालयाचे 1986चे विद्यार्थी की ज्याने आता 50शी पार केले, अशा विद्यार्थ्यांचं वार्षिक स्नेहसंमेलन बदलापूर येथे मोठ्या उत्साहात संपन्न झालं. यावेळी पोलीस सेवेतून सेवानिवृत्त झालेले वर्गमित्र राजेंद्र रावराणे अर्थात सर्वांचा राजा याचा सेवानिवृत्तीनिमित्त या सर्व वर्गमित्रांच्या हस्ते केक कापून आणि पुष्पगुच्छ देऊन शानदार सत्कार करण्यात आला. एकूणच 1986 बॅचचे अर्जुन रावराणे विद्यालयातील विद्यार्थी आणि विद्यार्थिनी की ज्याने आता 50शी पार केले, त्यांचा 2025चा हा स्नेह मेळावा वार्षिक सहल या बातमीपत्राच्या माध्यमातून आपण पाहू शकता.
28 तारखेला रिटायरमेंट झाली, त्याबद्दल त्यांना खूप खूप शुभेच्छा पोलीस दलातून ना.
नाही, आमचा वर्गमित्र राजेंद्र रावराणे हे पोलीस खात्यासारखी म्हणजे खूप जोखमीचं खातं असलेल्या खात्यामधनं अविरत सेवा करून 28 फेब्रुवारीला ते निवृत्त झाले. तरी निवृत्ती पश्चात त्यांना पुढील आयुष्य सुखाचं, समृद्धीचं आणि आरोग्यदायक जावं असं आमच्या सगळ्या मित्रपरिवाराच्या वतीने त्यांना शुभेच्छा देतो.
आमचे वर्गमित्र राजेंद्र रावराणे हे आता ह्यांना पुढील आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा.
खूप खूप शुभेच्छा. बोला बोला, एकेका बोला ना, तुम्ही काय बोलता कसं बोला.
आमचे परममित्र आणि आम्ही एका वर्गामध्ये आठवीला होतो असे आमचे आदरणीय श्री राजाभाऊ राजेंद्र रावराणे हे महाराष्ट्र पोलीस दलामधून सेवानिवृत्त झाले आणि सेवानिवृत्त होत असताना त्यांनी बऱ्याच ठिकाणी चांगल्या प्रकारची सेवा केली. त्यानंतर त्यांनी गडचिरोलीसारख्या ठिकाणी महाराष्ट्र शासनाच्या पोलीस दलाच्या वतीनं त्यांनी तिथेही सेवा दिली आणि त्याच्यानंतर त्यांची पोस्टिंग मला वाटते मुंबईमध्ये झाली आणि मुंबईमध्ये झाल्यानंतर त्यांनी कधीही आपल्या सेवेमध्ये कोणत्याही प्रकारचा खंड पडू दिला नाही. प्रामाणिकपणे पोलीस दलामध्ये आतापर्यंत त्यांनी सेवा केली आणि सेवा करत असताना ते आता 58व्या वर्षी 28 फेब्रुवारीला ते महाराष्ट्र शासनाच्या पोलीस दलातून सेवानिवृत्त झालेत. सन्माननीय राजाभाऊंना पुढील आयुष्य चांगलं, सुखकारक आणि आरोग्यदायी जावो असं मी माझ्या सर्व मित्रपरिवाराच्या वतीनं त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
हां.
आमचा वर्गमित्र राजेंद्र रावराणे हा पोलीस दलातून 28 फेब्रुवारी रोजी सेवानिवृत्त झाला आहे. त्याला खूप खूप शुभेच्छा भावी आयुष्यासाठी. तो आमच्याबरोबर आम्ही जेव्हापासून एकत्र आलो तेव्हापासून, म्हणजे आम्ही 1986ची बॅच आमची एकत्र, आम्ही नेहमी एकत्र जमतो वर्षातून एकदा गेट टुगेदर, तर तो नेहमी असतो. वेळात वेळ काढून येतो, कारण पोलीस दलामध्ये वेळ मिळत नाही, तरी पण तो येतो. त्याला भावी आयुष्यासाठी भावी आयुष्यासाठी खूप खूप
काही कारणं न सांगता.
आमचे वर्गमित्र राजेंद्र राऊत हे सेवानिवृत्त झाल्याबद्दल त्यांचे आम्ही हार्दिक अभिनंदन करतोय. सगळे वर्गमित्र आम्ही एकत्र ठिकाणी जमलोय गेट टुगेदरच्या ठिकाणी. आज त्यांचं स्वागत करून आम्ही अभिनंदन करणार आहोत. हो, धन्यवाद.
राजेंद्र रावराणे हे वयाच्या 58 वर्षी पोलीस सेवेतून सेवानिवृत्त झाले आणि त्यांनी त्या ठिकाणी आमच्यासाठी चांगली मोठी पार्टी दिली. त्यामुळं राजेंद्र रावराणेंना पुढचं आयुष्य सुखासमृद्धीने भरभराटीस जावो आणि त्यांना उर्वरित आयुष्य सुखमय जावो ही मी ईश्वरचरणी प्रार्थना करून माझे दोन शब्द
राजेंद्र रावराणे हे 28 फेब्रुवारी रोजी सेवानिवृत्त झाले. त्याबद्दल त्यांच्या निवृत्त होण्याच्या ह्या हिशोबाने आणि गेट टुगेदरच्या हिशोबाने आम्ही आज एकत्र सगळं झालो आणि त्यांना आम्ही शुभेच्छा देतो आहे सगळ्या गोष्टीच्या आणि त्यांनी पुढे अशीच आमच्याबरोबर साथ द्यावी हीच आमची शुभेच्छा.
अर्जुन रावराणे विद्यालय वैभववाडीचे 1986 बॅचचे विद्यार्थ्यांनी आमचे वर्गमित्र राजेंद्र रावराणे हे 28 फेब्रुवारी 2025 रोजी सेवानिवृत्त झाले आणि त्यानिमित्त आम्ही दरवर्षी 1986 बॅचचे विद्यार्थी गेट टुगेदर करतो. त्यानिमित्त आजही आम्ही या ठिकाणी बदलापूरमध्ये केसुरा फार्मवरती आम्ही आज सगळे एकत्र जमलो आहोत आणि त्यानिमित्त राजेंद्र रावराणे यांचा आम्ही सेवानिवृत्तीचा सत्कार करत आहोत. राजेंद्र रावराणे हे सुरुवातीच्या कालखंडामध्ये स्टेट रिझर्व्ह पोलीस SRPमध्ये 15 वर्ष काम केले आणि त्यानंतर त्यांनी 15 वर्षानंतर मुंबई पोलीस दलामध्ये काम केलं. मुंबई पोलीस दलात काम केल्यानंतर जसे प्रभाकर सावंत म्हणाले की त्यांनी गडचिरोलीसारख्या अतिसंवेदनशील भागामध्ये काम केलं आणि आपली तिथं त्यांनी इमेज तयार केली आणि आज साधारणपणे 58 वर्ष पूर्ण केल्यानंतर एक चांगला कर्तव्यदक्ष पोलीस अधिकारी म्हणून, पोलीस अधिकारी म्हणून त्यांनी एक चांगले काम केलं आहे आणि एक आम्हाला 1986च्या बॅचचा विद्यार्थी म्हणून आम्हाला सर्वांचा त्या राजेंद्र रावराणेबद्दल खरोखर गर्व आहे की असंच.
त्यांचा गर्व आहे मला.
आणि एक मला वाटतं आता आशा बोलली की ह्या आमच्या जे 1986 बॅचच्या विद्यार्थ्यांचं जे स्नेहसंमेलन असतं, त्या स्नेहसंमेलनाला कुठलेही कुठल्याही कारण, विशेष म्हणजे पोलीस अधिकारी म्हटलं की पोलीस खात्यामध्ये म्हटलं की त्याला वेळ मिळत नाही, पण राजेंद्र रावराणेंनी आतापर्यंत कधीही की काही कारणं सांगितले की मला वेळ मिळत नाही, मला सुट्टी नाही, असं कधीच झालेलं नाही. ते म्हणजे आपल्या मित्रांसोबत एवढे एकमग्न झालेले आहेत, ते एकत्र झालेले आहेत की ते प्रत्येक वेळेला जर का आपण कुणीही त्यांना फोन केला किंवा काही अडीअडचणी आली ते ताबडतोब धावून येणारे असं व्यक्तिमत्व राजेंद्र रावराणे यांचं आहे. मी एवढंच देवाच्या जे प्रार्थना करतो, सेवानिवृत्तीनंतर त्यांचं जे आयुष्य आहे ते अगदी मंगलमय जावो, त्यांना उदंड आयुष्य लाभो. आणि ते ज्यांनी आता त्यांच्या गावामध्ये शेतीचं फार मोठ्याला वेड आहे, म्हणजे सेवानिवृत्त होण्याच्या अगोदरपासून गावच्या शेतामध्ये ते कार्यरत आहेत. गावामध्ये चांगल्या अगदी वेगळ्या प्रकारची शेतीची उत्पन्न ते घेत आहेत. त्या शेतीच्या कामामध्ये सुद्धा त्यांना ते मला वाटतं मी त्यांच्याशी चर्चा केली तर त्यांचं म्हणणं आहे की मी आता या पुढील माझं जे आयुष्य आहे ते गावच्या ठिकाणी शेतीमध्ये आणि माझ्या मातीमध्ये घालवणार आहे. ते त्यांना त्या शेतीच्या कामामध्ये किंवा ते वेगवेगळे प्रयोग जे शेतीचे करतात त्यामध्ये त्यांना प्रगती येवो, त्यांना उत्तरोत्तर या शेतीच्या कामामध्ये यश येवो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि आमच्या आडा विद्यालय 1986च्या बॅचच्या विद्यार्थ्यांच्या तर्फे मी त्यांना पुढील आयुष्याच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
अर्जुन रावराणे विद्यालय 1986ची बॅच इयत्ता 10वी या ठिकाणी हे सर्व विद्यार्थी मगाच्या न्यूज चॅनेलच्या बातमीपत्रामध्ये 50शी पार केलेले, ओलांडलेले विद्यार्थी अशा खऱ्या अर्थानं उल्लेख करण्यात, मुद्दाम उल्लेख करण्यात आलेला आहे की 1986 वर्षाच्या नंतरची ही सगळी विद्यार्थी विद्यार्थिनींची टीम आज 50 वर्ष पूर्ण होऊन सुद्धा सोशल मीडियाच्या माध्यमातून एकत्र आलेले आहेत आणि प्रत्येक वर्षाला अशा पद्धतीचा सहलीचा कार्यक्रम आयोजित करून त्याच्यामध्ये एकमेकांची सुखदुःख असतील, आनंद असेल, अशा गप्पा गोष्टी साजऱ्या केल्या जातात, ऐकल्या जातात आणि वर्षातला एक दिवस अशा पद्धतीनं एकत्र येऊन तो साजरा केला जातो. आजही बदलापूर सारख्या या निसर्गरम्य वातावरणामध्ये आपण हा दिवस साजरा करतो. आज विशेष म्हणजे बऱ्याचशा मान्यवरांनी, विद्यार्थ्यांनी पोलीस खात्यामधून सेवानिवृत्त झालेले आपल्या सर्वांचे मित्र राजेंद्र रावराणे यांचा सेवानिवृत्तीनिमित्त सर्वांनी मनोगत या ठिकाणी व्यक्त करून त्यांच्या पुढील उर्वरित वाटचालीसाठी शुभेच्छा दिलेल्या आहेत. खरं तर माझ्यासारखा ग्रामीण भागातून आलेला, इकडे भुईबावडा आणि त्याच्या पण आणि आतमध्ये 10-15 किलोमीटर भूम माझं गाव, सह्याद्रीच्या कुशीत वसलेलं आणि शहरातली काही माहिती नसलेला असा माझ्यासारखा एक विद्यार्थी त्या वैभववाडीच्या आश्रमशाळेत आला, अर्जुन रावराणे विद्यालयामध्ये सहभागी झाला आणि त्यानंतर हे सगळे जे वर्गमित्र आहेत हे 8वी, 9वी, 10वी आम्हाला त्या म्हणजे त्या ठिकाणी या सगळ्यांचं मला दर्शन झालं, हे मी माझं भाग्य समजतो. आणि त्यामध्ये अनेक मित्र, अनेकांची नावं घेता येतील, डीडी बोलते यांच्या सगळे, परंतु त्याच्यामध्ये सुद्धा विशेष मी नाव घेईन ते राजेंद्र रावराणे यांचं. मला जेव्हा त्या शाळेत शिकत असताना एक कळलं की वैभववाडीतली पोस्ट ऑफिसची जी इमारत आहे ती राजेंद्र रावराणे यांच्या वडिलांची आहे किंवा राजेंद्र रावराणेंची आहे. आणि तेव्हा मला खूप आनंद वाटला, मला खूप बरं वाटलं की बाबा एवढा म्हणजे सावकार असलेला माणूस किंवा बाजारपेठेत घर असलेला माणूस, इमारत असलेला माणूस आपल्या शाळेत आहे, आपल्या वर्गात आहे, आपला मित्र आहे. असं तिथपासून राजाच्याबद्दलचं माझ्या मनामध्ये अतीव असं प्रेम होतं. आणि राजाच्याबद्दल एक जर सांगायचं झालं, खरं सांगतो तर राजेंद्र रावराणे राजा होता, वडील चांगले मला वाटतं त्याचे होते, बाजारपेठेसारख्या ठिकाणी एवढी पारंपरिक जुनी बिल्डिंग होती, परंतु असा असताना सुद्धा राजा जमिनीवर चालणारा एक मित्र होता हे मी जवळून बघितलं. राजा कधी मगरुरीमध्ये, रागामध्ये, आपण कोणतरी आहोत असं राजाच्या कधीही व्यक्तिमत्वामध्ये मला त्या 3 वर्षामध्ये बघायला मिळालं नाही. आणि माझ्यासारखा विद्यार्थी ग्रामीण भागातून आलेला असताना सुद्धा राजानं आपुलकीनं, प्रेमानं असंच खरं तर माझ्या त्या 3 वर्षामध्ये माझ्या त्या सगळ्या वाटचालीमध्ये राजानं मला साथ दिलेली आठवते. आणि त्यामुळं राजावर मी नेहमीच शाळेच्या त्या पहिल्या दिवसापासून आजपर्यंत मी राजावर मनापासून प्रेम करतो की एक दिलदार स्वभावाचा मित्र, एक चांगला मित्र त्या शाळेमध्ये आपल्याला भेटला. आणि कधीही त्यांना मी ग्रामीण भागातला आहे, राजा थोडासा बाजारपेठेतला, शहरातला आहे, असा कधीही राजानं आपल्या वागणुकीमधून मला फरक दाखवलेला नाही. नंतर समजलं राजा मुंबईत आला, राजा पोलीस खात्यामध्ये नोकरीला राहिला. त्याच्यानंतर मग आपली ही वंदना असेल, भारती असेल, डीडी असेल, आपला सुनील असेल, या सगळ्यांनी हा सोशल मीडियाचा पुरेपूर फायदा उठवला आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांना एकत्र केलं. आम्ही सगळेजण एकत्र आलो आणि मग राजा त्यामध्ये सुद्धा आपल्याला भेटला, पोलीस खात्यामध्ये आहे म्हणून सांगितलं. पण राजाच्या बोलण्यामध्ये पोलिसांचा जो काय हा असतो, दरारा असतो, रुबाब असतो, तो सुद्धा राजानं कधी आपल्या बोलण्यामध्ये दाखवलेला नाही. आज पुन्हा एकदा आम्ही सर्वजण या बदलापूरमध्ये एकत्र आलो. त्याच्यामध्ये मी आपल्याला सांगेन, वंदना आहे, भारती आहे, आशा बाणे आहे, अलका पाष्टे आहे, मीना गाडे आहे, सुरेखा लोटनकर आहे, मंगल पांचाळ, डीडी कोलते, सुनील सावंत, प्रभाकर सावंत, बापू जाधव, सेवानिवृत्त आमचा पोलीस खात्यातून रिटायर झालेला राजेंद्र रावराणे, संतोष पालकर, सुधाकर भोवळ, अरुण जाधव, दिलीप कदम, दिलीप जाधव, रमाकांत राणे आणि मी स्वतः तानाजी कांबळे, आम्ही सर्वजण आज या ठिकाणी उपस्थित आहोत. खूप मजा केली.
खूप मजा केली, खूप चांगल्या पद्धतीचं जेवण होतं. असं पहिल्या सत्रामध्ये झालं आणि दुसऱ्या सत्रामध्ये आता राजेंद्राचा सत्कार या ठिकाणी आयोजित केला. आपण सर्वांनी त्याला शुभेच्छा दिल्या आणि खरं तर अशाच पद्धतीनं मी मनापासून धन्यवाद वंदनाला देईन, भारतीला देईन, दिदीला देईन आणि सुनीलला देईन की ह्या सर्व मित्रांना एकत्र करण्याचं काम त्यांनी मोठं केलेलं आहे. खरं तर वंदनाने या ग्रुपवर खूप चांगल्या पद्धतीचा कंट्रोल ठेवलेला आहे. हात वर करा, हात खाली करा. आम्हाला हे वाचलं की भीती वाटते की त्या डांगे डांगे सरांची त्या काळात भीती होती आणि ती भीती काय अजून गेलेली नाही. आता मला भीती वाटते की थांबणार कोण कोण आहे, त्यांनी हात वर करा म्हणते की काय. आणि खऱ्या अर्थाने मी मनापासून धन्यवाद देईन की अशा पद्धतीचं हे सगळं वातावरण आहे आणि वंदनाची एवढी भीती आहे की मी न येणारा माणूस सुद्धा मला मागून एकट्याला मला यावं लागलं की हा जो आदर आहे, हे जे सगळं जे काय आहे ते मनापासून कृतज्ञतापूर्वक व्यक्त करण्यासारखं आहे. फक्त जाता आता एक सांगतो की एक या वर्षातली म्हणजे दुःखद अशी घटना घडलेली आहे की आपली जी वंदना आहे आपल्या सगळ्यांचं नेतृत्व करते, आपल्या सगळ्यांना एकत्र करते, परंतु दुर्दैवानं तिचे पती आपल्यातून ऐन तारुण्यामध्ये निघून गेलेले आहेत. ही खरं तर खूप दुःखद अशी घटना आहे. आपल्या या ग्रुपच्या वतीनं मी वंदनाचे जे मिस्टर आहेत त्यांना विनम्र व्हावे अशी आदरांजली व्यक्त करतो. आमच्या राजाचं पुढील आयुष्य सुख समाधानाचं आणि समृद्धीचं जावं असं भगवंताचरणी प्रार्थना करतो. तुम्हा सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र. यानंतर आजचे सत्कार मूर्ती महाराष्ट्र पोलीस खात्यातून जे सेवानिवृत्त झाले ते आपल्या सर्वांचे मित्र राजेंद्र रावराणे. कालच्या अर्जुन रावराणे विद्यालयाच्या ग्रुपवर राजेंद्रचे मी फोटो बघितले आणि मला खूप आनंद झाला. एक गोष्ट सांगायची राहिली की मुंबईचे पोलीस आयुक्त आदरणीय फणसाळकर साहेब हे स्वतः राजेंद्राचा सत्कार करतानाचा तो फोटो आहे, पण ते सुद्धा राजेंद्राने त्यामध्ये काही लिहिलेलं नाही. असा एक मोठ्या मनाचा माणूस की मुंबई शहराचे पोलीस आयुक्त राजेंद्राचा सत्कार करतात, जो कालचा आपण जर पुन्हा एकदा बघितलं तर तुम्हाला कळेल. असे आपले सर्वांचे लाडके मित्र राजेंद्र रावराणे या सत्काराच्या निमित्तानं दोन शब्द बोलतील, सत्काराला उत्तर देतील.
आपण या गेट टुगेदरच्या निमित्ताने मला इथे दोन बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी सगळ्यांचे आभारी आहे, धन्यवाद. आणि जो माझा सत्कार करताय त्याबद्दलही सगळ्यांचा आभारी आहे. असंच जर मी जरी गावी असलो तरी येण्याचा नक्कीच प्रयत्न करणार गेट टुगेदरला. आणि असे सगळ्यांनी जे इथे आहेत त्यांनी प्रत्येक वर्षी येऊन वेळात वेळ काढून सगळ्यांनी जेवढं होईल तेवढं एकत्र येण्याचा प्रयत्न करा, कारण आजचा दिवस उद्याचा दिवस हे कोणाकोणासाठी नसतं.
जेवढं आम्हाला आज तुम्हाला खरं सांगतो की आज मला पण वाटत नव्हतं की आम्ही या नक्षलवाद्यातून इकडे इथपर्यंत पोचू, परंतु तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद आणि रिटायरमेंट हे सगळं तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने हे शक्य झालं. आणि त्याबद्दल तुम्ही माझ्या रिटायरमेंटच्या जे आयुष्यापुढे धन्यवाद हे दिलेले शुभेच्छा दिल्या त्याबद्दल मी तुमचे सगळ्यांचे आभार, धन्यवाद मानतो.
टाळ्या वाजवा.
ए सुरीने काय बनवतोस? लागत ना जीभ कापत ना.
पुष्पगुच्छ द्या त्याच्या.
हे ते पण घेऊ टिश्यू पेपर. तेव्हा तेव्हा समोर टेबल.
या या सगळ्यांना
सर्वांना एक हे किती देतो मी पुन्हा पुन्हा घ्या सर्वांना.
टिश्यू आहे ठेव, टिश्यू आहे ठेव.
हां ठेवा.
दे इकडे.
प्रभाकर जरा बाजूला व्हा.
असे असे
अरे बापरे, असू दे.
मला सकाळी
अरे हा तानाजीला
आहे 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 येतो.
हे आता फणस कापा चला.
तू घेतलं ना फुल?
फणसाचे गरे खाऊया.
आज विशेष करून तानाजीचे विशेष करून खास आज अभिनंदन.
तुझ्याकडे आहे की नाही?
नाही.
हो.
तानाजीची तब्येत ठीक नसताना त्याला खरोखर वेळ होता.
अरे पण आलाय तानाजी आपल्या कांबळे.
सुनीलने आम्ही त्याला फोर्स केला.
आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवली.
10 मिनिटासाठी येऊन जा, तुझ्या आम्हाला गरज गेल्या वर्षी पण आला नाही.
मला सगळ्यांनी सगळ्यांनी
आपल्या शब्दाला मान देऊन तानाजी आलेला आहे, त्यामुळे तानाजी कांबळे खरोखर मनापासून आभार यावेळेला.
राजेशला पकड, मला पकड. लय वर करू.
परिवार काय नाही, मेहरबानी नाही केली आला तुम्ही.
बस. अरे कापू नको ना. हा. काय शी.
हे घ्या.
फोटो काढू का?
राजे राजे
फोटो काढा.
नाही, राहू दे.
ए, बाजूला या जरा, इकडे या. दीदी कुठं आहे? ये ना. आहे ना?
हा.
चला राहा इकडे.
अरे दिसते ना.
काय करतो, व्हिडिओ बनवतो, ठेवतो का व्हिडिओ? ठीक.
नमस्कार, हे आहे Maharashtra Sandhya न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा. Maharashtra Sandhya न्यूज चॅनेलचे असेच नवनवे व्हिडिओ आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे आमच्या बातमीपत्राचा प्रत्येक व्हिडिओ आपल्या मोबाईलवर आपोआप येत जाईल. धन्यवाद.